स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर आता मी ज्या एक एक टॉप एक एक दोन दोन टॉपिकवर जे व्हिडिओ बनवत आहे त्यावर तुमचा चांगला अभिप्राय येतोय. तर त्यासाठी विचार केला की अजून एक टॉपिक जो होता, अजून एक प्रश्न जो होता म्हणजे तो होता की आता आपण पारायण करतो आहे तर पारायणामध्ये बसताना आपल्याला सकाळी आपण बसलो तर मग समजा मध्ये उठावं लागलं किंवा थोडं आत्ता वाचलं किंवा थोडं नंतर वाचलं तर असं चालतं का? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आपण आज बघणार आहोत. तर मी तुम्हाला आतापर्यंत दोन तीन व्हिडिओज म्हणजे दोन तीन टॉपिक्सच्या बद्दल सांगितलं काय आहे काय नाही. तर खूप तुम्हाला सांगते मी की अजिबात त्यामध्ये घाबरायची गरज नाही आहे किंवा असं काही नाही की अरे असं झालं उठले तर मग असं होईल किंवा ना दत्त महाराज नाराज होतील किंवा काहीही असू दे, काहीतरी अघटित घडेल, असं काही होत नाही. त्याचबरोबर दिवा विझला तर हे झालं तर मी तुम्हाला सांगते आपल्या मागे दिवसभर इतक्या गोष्टी असतात ना की सगळ्याच गोष्टींवर दडपण घेऊन सगळ्याच गोष्टींवर विचार करून सगळं शक्य होत नाही. केलं तर होतं, केलं तर शंभर टक्के होतं, पण मग आपलं तेवढं मॅनेजमेंट पण तसं प्रॉपर झालं पाहिजे. आणि सगळेच व्यक्ती एकसारखे नाहीत. आता मला सांगा, ज्या व्यक्तीला पारायण करायला पूर्णपणे अगदी तो चार वाजेपासून उठूस तर आठपर्यंत त्याच्या ऑफिसच्या टायमिंगपर्यंत तो सगळं पूर पूर्ण करू शकेल किंवा त्याच्या मुलांच्या सगळं करू शकेल, पण माझ्या लाईफमध्ये तसं माझं रुटीन नाही आहे ना, मग त्यामुळे मला ते शक्य होणार नाही, कारण माझ्या लाईफमध्ये रुटीन वेगळं आहे. कारण माझ्याकडे आता समजा आता एक आता तुम आता एक ऐंशी टक्के लोकं आपण बघूया किंवा पन्नास टक्के नोकरीवाले लोकं आहेत आणि पन्नास टक्के बिझनेसवाले लोकं आहेत. आता मी माझ्याबद्दल सांगितलं तर माझ्याकडे बिझनेस म्हणजे आमच्याकडे बिझनेस वाला सगळा सगळी फॅमिली आहे. तर आमच्याकडे असं टायमिंग काही फिक्स नाही आहे की सकाळी नाश्ता ह्याच वेळेस, दुपारी जेवण ह्याच वेळेस, रात्री जेवण ह्याच वेळेस, असं फिक्स नाही आहे. त्यामुळे काय होतं ना, मग रुटीन फिक्स नाही आहे, त्यामुळे आपल्याला काय होतं ना, प्रश्न पडतो की की जर का मी पोथी वाचत असेल, मध्येच मला उठावं लागलं तर काय करायचं? आता समजा त्यामध्ये कारण बघा, तुमचे मेडिकल कारण किंवा हे कारण नाही बोलत आहे मी, ते कारण असताना तर तुम्ही शंभर टक्के नाही हो पाचशे टक्के उठू शकता. मला काय सांगायचं आहे तुम्हाला, समजा आपण पारायणाला बसलो, आपण बसलो एका ठिकाणी आणि तुमचे तुम्ही खाली बसू शकत नाही आणि तुम्ही मांडी घालून बसलात किंवा तुम्ही खुर्चीवर जरी बसला तर ज्या व्यक्तीला एका जागेवर बसून त्रास होतो तो खुर्चीवर जरी दोन ते तीन तास बसला तर त्याचे पाय किती गळून येतील. किंवा एखाद्याला आता डायबिटीजवाले पेशंट जे असतात किंवा जे त्यांना नाही एका जागेवर असते, त्यांना वॉशरूमला जावं लागतं, तर मग ते काय करणार का, पटापटापटा तो अध्याय पूर्ण करणार आणि मग जाणार का? तर मग कसं असतं ना, त्या गोष्टीसाठी आपल्याला बघावं लागतं. पण ह्या सगळ्या गोष्टी बघता आता एखाद्याचं लहान बाळ आहे, एखाद्याचं लहान बाळ म्हणजे एखाद्याचं लहान बाळ सहा महिन्याचं वर्षभराचं आहे तरी ती व्यक्ती पारायण करते, ही गोष्टच खूप मोठी आहे. कारण मी स्वतः माझ्या स्वतःच्या ह्याच्यावरनं सांगते की म्हणजे मी दोन वर्षापूर्वी पासून पारायण करते, म्हणजे दोन हजार वीस का एकवीसपासून एकवीसपासून पारायण करते. मी माझा अनुभवसुद्धा शेअर केला होता. तर तुम्हाला सांगते माझं, मी तुम्हाला असं सांगू इच्छिते की माझं तेव्हापासून ही तिसरी दत्त जयंती आहे जेव्हा मी पारायण करते. म्हणजे ही तिसरी माझ्या आयुष्यात गुरुचरित्र पारायण करण्यासाठी ही तिसरी ज दत्त जयंती आहे. आणि दत्त जयंतीलाच मला मला दत्त महाराजांनी तो असा संकेत दिला होता की मी आहे, तू माझी तू माझ्याकडे ये, तू तू ह्या ही गोष्ट वाच, असं अशी माझी असं असं मला स्वतःहून दत्त महाराजांनी स्वतःकडे ओढून घेतलं. आणि तुम्हाला सांगते, दत्त महाराज कोणालाही ओढून घेत नाही. ते ते त्या त्या व्यक्तीला म्हणजे आता मी मी असं नाही म्हणत मी खूप पात्रतेची आहे, पण शक्यतो मी आत्ता शून्य आहे, पण आपण शून्यच राहतो शक्यतो. पण काय असतं ना की एक खूप हायफाय लेवलचे आता जे आपण मार्केटमध्ये आता जे बघतो, मार्केटमध्ये म्हणण्यापेक्षा सॉरी, आपण जे जे आजूबाजूला आपल्या इथे बघतो की हा भक्त असा, ह्यानी एवढी सेवा केली, ह्याने स्वामीचरित्र वाचलं, ह्याने सत्यनारायण केलं, ह्यानी गुरुचरित्र केलं, ह्यानी संक्षिप्त केलं. अरे बापरे, <laughs> मला नाही एवढं जमत, मी फक्त गुरुचरित्र करतेय कारण मला स्वामीचरित्र करायचं आहे, संक्षिप्त करायचं आहे, सप्तशती करायचं आहे. पण ते सगळं मी त्याच्या त्याच्या काळात म्हणजे हे झालं की मग ते, ते झालं की मग ते असं करणार आहे, कारण मला एकत्र सगळं जमत नाही, कारण माझी लाईफ रुटीन तशी नाही आहे. त्यामुळे आता मी तुम्हाला कारण आता हे जे व्हिडिओमध्ये आपण म्हणतो की उठावं लागतं, तर उठू शकता तुम्ही, काही हरकत नाही. आता बघा आज आजचा दिवस आहे ती चौथा, तर आज होते आठ अध्याय. तर आता मला सांगा, आता मी सकाळी शक्यतो माझा मुलगा जेव्हा शाळेत जातो तो शाळेत गेल्यावर तोपर्यंत त्याचा आवरुस्तर वगैरे मी माझी पण आंघोळ उरकून घेते, कारण तो सकाळी पहाटेच साडेसहा वाजता शाळेत जातो. तर मग ते तोपर्यंत त्याचं वगैरे आवरुस्तर मी पण माझी आंघोळ उरकून घेते. आणि त्याच्या आधी मला लवकर त्याच्या आधी उठणं होत नाही, का तर झोपायलाच रात्री बारा साडेबारा होतात. जसं मी तुम्हाला सांगितलं आमचं घरातलं रुटीन तसं आहे, कारण रात्री बारा साडेबारा कधी कधी एक पण होतात. त्यामुळे नाही मला चार वाजता उठून पारायण करता करणं शक्य आहे, पण मी माझ्या दिवसभरात पूर्ण असं करते. तर तो गेला की मग मी वाचते. त्याच्यानंतर साडेआठ वाजता आमच्या मावशी येतात, ज्या कामवाल्या मावशी आहेत. तर साडेआठपर्यंत मला माझं जेवढं वाचन आहे तेवढं करणं गरजेचं आहे. का करणं गरजेचं आहे? कारण साडेआठ वाजता आमच्याकडे मावशी पण येतात आणि साडेनऊला माझ्या मुलीची शाळा असते. त्यामुळे साडेआठ ते साडेनऊच्या वेळे वेळेमध्ये ह्या एक तासामध्ये मला तिला पण रेडी करायचं असतं. मग अशा पद्धतीने माझी सायकल आहे. आणि त्यावेळेस त्या मावशींना दार उघडण्यासाठी, मुलीला आवरण्यासाठी घरात दुसरी व्यक्ती कोणी नाही आहे. मिस्टर कधी असले तरी ते म्हणजे सगळं त्यांच्या हातात देऊ शकत नाही की आवरणं, डब्बा, हे सगळ्या गोष्टी. आणि नसल्यावर तर मग सगळं आपल्यालाच करावं लागतं. मग अशा रीतीने आपल्या मागे ज्या गोष्टी आहेत, आपल्या मागे जे रुटीन आहे त्यामध्ये मग मी काय करते, साडेआठपर्यंत म्हणजे समजा मुलगा माझा सात वाजता मी सुरू केलं, सात सव्वा सातला सुरू केलं की साडेसात दीड तासात माझं एक अर्ध्यापेक्षा वर माझे होऊन जातात. आता आज जसे माझे पाच झाले होते, तीन अध्याय राहिले होते, मग मी तीन अध्याय नंतर केले. आता मी ते कसे केले, तुम्ही सकाळचा जर का व्हिडिओ बघितला तर त्याच्यात मी ड्रेस वेगळा घातला आहे, ब्लू कलरच आहे, मला आत्ता लक्षात आलं ब्लूच कलर आहे. तुम्ही याच्या आधीचा व्हिडिओ जर चेक केला तर ब्लू कलरचाच ड्रेस आहे घातलेला, काय माहिती अचानक हा पण ब्लूच आला, तर त्या तो वेगळा आहे. आणि जेव्हा मी परत वाचायला बसले त्याच्यासाठी मी अंघोळ केली, अंघोळ करून कपडे बदलले, पूर्ण सगळे सगळं चेंज करायचं असतं आपल्याला, आतले वगैरे सगळं सगळं, कारण आपण दिवसभरात वॉशरूमला जातो, इथे तिथे शिवतो, त्यामुळे मग ते पूर्ण चेंज केले आणि मग परत मी बसले. मग अशा पद्धतीने तुम्हाला बसायचं असतं. आणि त्या काळात समजा तुम्ही समजा इन केस समजा तुम्ही वॉशरूमला वगैरे फक्त जरी गेलेले असाल तर तुम्ही हातपाय धुवून चूळ भरून कपडे बदलून पण ब बसू शकता. पण समजा की तुम्ही टॉयलेटला वगैरे गेलात किंवा ह्याच्यासाठी गेलात तर तुम्ही पूर्ण आंघोळ तुम्हाला करावीच लागेल. पण मला कसं वाटतं की नाही, मी दिवसभर मुलीला शाळेतून आणायला जाते, मग तिकडे बाकीचे पेरेंट्स असतात, मग त्यांना हातबीत लागतो, मग माझं जाणं होतं, मला ती तिला घ्यायला जाणं होतं, मग त्यामुळे कुठे ना कुठे शिवता सावत होते. शिवता सावत म्हणण्यापेक्षा एक असं मला माझं म्हणणं आहे की का तो पवित्रपणा भंग करायचा, जेवढं होईल तेवढं करता येईल ना. आता घरात गिझर असतं, पाणी रेडी रेडीमेड आपल्याला मिळतं, मग काय दोन मिनटं आंघोळ करायची, कपडे चेंज करायचे आणि बसायचं, किती मिनटं लागतात त्याला. तर अशा पद्धतीने. आणि आंघोळ करणं म्हणजे ते घासा पुसून आंघोळ करणं म्हणजे तर नसतं, ते डोक्यावरनं पाणी आपल्याला पूर्ण घ्यायचं असतं, पूर्ण स्वच्छ करायचं असतं आणि मग आपल्याला बसायचं असतं, अशा पद्धतीने ते असतं. तर त्यामुळे तुम्ही बसू उठू शकता, काही हरकत नाही आहे. आता ज्यांना मेडिकल रिझन्स आहेत ते तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. पण ज्यांना मेडिकल रिझन्स नाही पण त्यांचे बाळ लहान आहे किंवा काही दुसरे कारण, जसं मी माझं कारण सांगितलं, माझी एक मुलगी पाच वर्षाची आहे, ती छोटी, तिचं आठ साडेआठ ते साडेनऊचं टायमिंग आहे, तर साडेआठला तिला उठवायचं आणि साडेनऊला तिला सोडवायला जायचं, हे हे आहे. मग त्याच्यानंतर मग मी फ्रीच आहे, त्याच्यानंतर मग मी परत बसते, असं पण करू शकते. समजा त्याच्यानंतर मग मी आले, हातपाय तोंड धुतले, गोमित्र शिंपडलं, मी लगेच बसलं तरी चालतं, कारण तिथं मला फक्त तिला गाडीवरनं सोडून यायचंय आणि घरातच यायचंय, मला तेव्हा काही कुठे काही करायचं नाहीये असं. तर अशा पद्धतीने आपण आपल्या सगळ्या मॅनेज करायच्या असतात गोष्टी बघा. आणि मी सांगू का, यूट्यूबवर खूप व्हिडिओज आहेत, खूप व्हिडिओज, हाच नियम पाळा, तोच नियम पाळा, हेच करा तेच करा. मी तुम्हाला सांगू, मी स्वतःसुद्धा जे नियम सांगते ना कटाक्षाने ते मी अजिबात एवढं म्हणजे जसं मी तुम्हाला सांगते ना तशाच पद्धतीने मी पाळते ते. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये माझा स्वतःचा अनुभव सांगेल किंवा ह्याच्यातच सांगते.
मला ना खूप हायपर ॲसिडिटीचा त्रास होतो. मला अजिबात म्हणजे चालत नाही. तर तो जो तो जो त्रास आहे ना त्याने माझ्या खाण्यापिण्याची वेळ जर का बग बदलली ना तर मला खूप त्रास व्हायला लागतो. खूप छातीत वगैरे, पोटात वगैरे खूप त्रास व्हायला लागतो. पाठीत इतकं प्रचंड दुखतं की अक्षरशः मारावंसं वाटतं. म्हणजे पाठीत खूप जोर जोरात असं असं काहीतरी करावंसं, असं हे खूप असं मारावंसं वाटतं. इतकं दुखतं, इतकं त्रास होतो मला हायपर ॲसिडिटीचा. आणि त्याच्यामुळे काय होतं, वेळेत मी खाल्लं नाही तर मग मला तो त्रास होतो. आणि त्यावेळेत जेवण म्हणा किंवा मग मी काय करते कधी कधी, म्हणजे रेग्युलर आता हे पारायणाच्या काळात तर आपलं आपण एकच वस्तू खातो किंवा आपण काय एक वस्तू खायच्या, तर आपल्या तोंडाला सुद्धा ते थोडंसं कंट्रोल पाहिजे ना. असं तर वेट लॉस होत नाही, पण तोंडाला पण आपला कंट्रोल पाहिजे. त्यामुळे मग ते आपणच लावून घ्यायचा. म्हणजे आपलं जमत असेल तर. मला जमतं, म्हणजे मी काय ठरवलं की ठीक आहे, मी दरवेळेस गहू खाऊ खात आलेत किंवा म्हणजे पोळी खात आले, ह्यावेळेस भाकरी खाऊ, कारण आता बाहेर थंडी पण खूप आहे, पुढे तितकी थंडी वाढली आहे, त्यामुळे आता थंडीत शक्यतो बाजरीची भाकरी खातात. मग मी काय केलं, बाजरीची भाकरी आणि भाज्या वगैरे खाते, सगळ्या भाज्या खाते बाजरीची भाकरी. आज सकाळी मी थालपीठ करून खाल्लेलं, बाजरीच्या भाक बाजरीच्याच पिठाचं थालपीठ करून खाल्लेलं. आणि आता रात्री मी मिक्स भाजी केलेली, जे भाजी केलेली आहे ज्याच्यामध्ये बटाटा, गाजर, अजून बटाटा, गाजर, अजून काय होतं, ढोबळी मिरची होती आणि टोमॅटो होता. असं मिक्स मी भाजी केली होती. आणि त्यामध्ये खोबऱ्याचं वाटण वापरलं होतं. खोबऱ्याचं वाटणमध्ये फक्त जिरे, मिरची आणि कोथिंबीर असंच, म्हणजे काहीच बघा ह्यामध्ये मी कांदा लसूण वगैरे वापरणार, मग तेवढं फक्त पाळायचं, बाकी मी सगळं खाते. बाकी काय नाही, चहा घेते, कॉफी घेते. चहा घ्यायचा नाही असंही सांगतात, चहा घ्यायचा नाही. तुम्हाला सांगू, मी स्वतः अशा काळात असं असं होतं माझं की सकाळी सकाळचा चहा नाही घेतला ना की माझं प्रचंड डोकं दुखायचं. आत्ताही मला तसं होतं कधी कधी. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या पहिला कप चहाचा हवा. मग तुम्ही नुसतं पारायण करण्यासाठी जर का तुमच्या शरीराला त्रास देत असाल ना तर तुमचं वाचनात पण मन लागणार नाही, अजिबात तुमचं मन लागणार नाही. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला स्वतःला त्रास करून, काही काही जण म्हणतात की स्वतःला त्रास होऊ द्या. का होऊ द्यायचा त्रास? स्वतःला त्रास झाला ना दुसऱ्या दिवशी ग्रंथ बंद करताल आणि ठेवून देताल तुम्ही. मी स्वतः सांगते, कारण म्हणाल नाही बाबा माझ्याकडनं होत नाही, जाऊ दे, नंतर उरलेलं नंतर कधीतरी करू, पण ते तसं करता येत नाही ना. मग त्याच्यामुळे का स्वतःला त्रास होऊन द्यायचा, असं ऐकलेलं पण आहे मी की असं म्हणतात की स्वतःला त्रास होऊन द्यायचा, बसून द्यायचं, पाय दुखू द्यायचे, भूक लागू द्यायची, पण जोपर्यंत होतंय तोपर्यंत करा ना, नाही झालं की मग उठून घ्या, खाऊन घ्या, चहा खाऊन घ्या, फक्त चहा पिऊन घ्या, सॉरी. फक्त तुम्हाला बाहेरचे पदार्थ जसं बिस्किट हे ते नाही खायचं, बाहेरचे पदार्थ आहेत ते तसं नाही खायचं, पण मग का बाकीचं ते टाळायचं असं मला म्हणायचं. मग फळं खाऊ शकता तुम्ही, दूध पिऊ शकता, असं भरपूर काही गोष्टी करण्यासारख्या. त्यामुळे तुमच्या जीवाला त्रास देऊन तुम्ही केलं ना तर तुम्ही ते पूर्ण सात दिवस पाळूच शकणार नाही. मी तुम्हाला सांगू, माझ्या आयुष्यातलं पहिलं पारायण जेव्हा मी केलं होतं ना मागच्या दोन वर्षापूर्वीच्या दत्त जयंतीला, तेव्हा मी सात दिवसाचं पण नाही, तीनच दिवसाचं पारायण केलं होतं. आणि माझ्या त्या एका ताईंनी मला, त्या ताईंना मी खरंच खूप thank you म्हणते, इतकं thank you म्हणते की त्यांच्यामुळे हे ग्रंथचं, ह्या ग्रंथाचं वाचन माझ्या आयुष्यात झालं आणि त्यामुळे मी हे ग्रंथ माझ्या आयुष्यात आणू शकले. आणि त्या म्हणजे शक्यतो ते ताईच मला दत्तस्वरूप आहेत, कारण त्यांनीच मला त्या मार्गात आणलं आणि त्यामुळे त्यामुळे मी आज दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची सेवा ते माझ्याकडनं करून घेत आहेत, मी करत नाहीये, ते माझ्याकडनं करून घेत आहेत. पण तरीसुद्धा ते जेवढी करायला पाहिजे तेवढी करून घेत नाही, कारण मे बी माझ्याकडनं त्यांना काहीतरी विशेष वेगळं करून घ्यायचं असेल तर असंही आहे. तर ते सगळं झालं. त्यामुळे तुम्हाला सांगते की ज्या काही गोष्टी आहेत त्यांच्यामुळे झाल्या. आणि तेव्हा मी एक नाही, दोन नाही, तीन, तुम्हाला सांगते मी बसले, त्यांना मी म्हणाले ताई माझ्याकडे ग्रंथ नाही आहे, ताई माझ्याकडे ग्रंथ नाही आहे. तर ताई म्हणल्या ठीक आहे, मी ना मी केंद्रात विचारते. आणि एकदा विचारलं, दुसऱ्यांदा विचारलं, ठीक आहे म्हणले, आणल्या म्हणते आणते म्हणले म्हणले आणि नाहीच झालं, अवेलेबलच नाही झालं. मग त्या म्हणल्या अगं ते आज झालंच नाही. मग तू मग त्यांना म्हटलं अहो माझं सिटीत आहे आमच्या काकूंकडे, तर त्यांच्याकडे ब बघावं लागेल मला, पण आता वेळेवर आणणं शक्य नाही आहे कोणाकडनं. तर मग त्यांनी एवढं विचारलं की कोणी आणू शकेल का, तर म्हटलं तेही सांगता येणार नाही. मग त्या म्हणल्या ठीक आहे, काही काळजी करू नको, आपण कुठून तरी मॅनेज करू. माझ्या एकदम तेव्हा लक्षात आलं की माझ्याच वरती राहणारी माझी एक फ्रेंड आहे, तिने त्याचा कधीतरी उल्लेख केला होता. बघा म्हणजे दत्त महाराज कसं, स्वामी महाराज कसं आपल्यासाठी त्या गोष्टी उलगडत असतात, गोष्टी कशा उलगडत असतात. तर मग त्यांनी माझ्यासाठी ते गोष्ट ओपन अप केली. आणि तुम्हाला सांगते मला त्यावेळेसच ना सगळ्या गोष्टींचं माझं तेव्हा हे केलेलं आहे त्यांनी. तर म्हणजे सगळेचे जे आपण म्हणतो ना की नियम किंवा असं म्हणतो की सग सगळं आपण काय बरं म्हणता येईल त्याला, सगळी परीक्षा त्यांनी तेव्हा घेतलेली. तर कशा परीक्षा म्हणजे अवघड परीक्षा नाही, खूप चांगली परीक्षा. तर असं तुम्हाला सांगते की मग त्या तिच्याकडं विचारलं, तिला विचारलं, तिला म्हटलं अगं एक काम कर ना, तू मला रात्री आणून दे किंवा रात्री दे मला, मी सकाळी लगेच लवकर वा वाचायला बसणार आहे. ती म्हणली अगं अगं मी रात्री नाही देऊ शकत, दिवसभर मी बाहेर असते, मग इकडे तिकडे हात लागतो, मग मी त्या ग्रंथाला हात नाही लावत, असं वगैरे तिचं होतं. मग ठीक आहे म्हटलं चालेल, काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला सकाळी आणून दे. मग तिने सकाळी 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 सहा वाजता आणून दिलं, सहा किंवा सकाळी पण लगेच आणून दिलं बरं का तिने. मग ते आणून दिलं, आणून तर दिलं, पण कुठं मी बसणं होतंय, दुपारचे म्हणजे अक्षरशः बारा वाजून गेले तरी पण मला बसणंच होईना, माझी पूजा मांडणीच संपेना. ते करत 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 तीन वाजेपर्यंत मग बसले, सगळं वाचलं, त्या दिवशी पूर्ण वाचलं. मग ताईंना पण सांगितलं की असं असं मी सुरू केलं, हिच्याकडनं मला पोथी मिळाली.
आणि असं करून मग तुम्हाला सांगते ती पोथी मी वाचायला सुरुवात केली. दर दोन तासाला त्यांचा फोन, किती अध्याय झाले, किती अध्याय झाले, किती. इतकं मला छान वाटायचं ना की जसं काही दत्त महाराजच मला विचारतात, होतंय ना गं बाई, करतीये ना तू, होतंय ना तुझं, असं होत होतं. आणि खरंच इतकं छान वाटत होतं. आणि तुम्हाला सांगते तिसऱ्या दिवशी माझ्याकडे अध्याय दोन का तीनच राहिले होते, म्हणजे दुसऱ्या दिवसापर्यंत मी सगळे अध्याय वाचून घेतले होते. म्हणजे तेव्हा मी असा काही क्रम ठेवला नव्हता एक ते चोवीस किंवा असा. मी तेव्हा तीन दिवसात मला वाचायचं किंवा तेव्हा मला माहिती पण नव्हतं की तीन दिवसात किती अध्याय वाच वाचत असतात. तर त्यामुळे मी तीन दिवसात वाचायचं म्हणून न मोजताच आज जेवढे उद्या तेवढे असं करत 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 बारा वाजेपर्यंतच वाचतात ना रात्री, तर मग बारा वाजेपर्यंत मी वाचायचे आणि बारा वाजता विष्णू सहस्त्रनाम वाचून मग झोपून जायचे. तिसऱ्या दिवशी ज्या दिवशी दत्त जयंती होती त्या दिवशी तुम्हाला सांगते त्या दिवशी सकाळी माझे सर्व अध्याय म्हणजे पूर्ण झाले होते, एक दोनच राहिले होते वाटतं, अवतरणिकाच राहिली होती वाटतं. अवतरणिका वाचली, साडेदहाला आरती केली, परत जन्माचा अध्याय वाचला आणि झालं. आणि सिटीत पण मग दत्त महाराजांच्या दर्शनासाठी गेले. म्हणजे इतकं साधं सोपं होऊन जातं जर त्यांना मनातनी करून घ्यायचं असेल तर. त्यामुळे तुम्ही उठला काय, खाल्लं काय, काही बघू नका. त्यावेळेस मी मध्ये उठले पण आहे. तुम्हाला सांगते सेकंड डे जो जो होता त्या दिवशी मला एकांच्या एकाच्या घरी जाऊन स्वयंपाक म्हणजे स्वयंपाक म्हणजे कसं माझ्या म्हणजे माझ्या घरातलेच आहेत, म्हणजे माझ्या मावशीच आहेत, म्हणजे माझ्या मावशीच्या घरी मला तिने केळवणाला कोणाला तरी बोलवलं होतं, म्हणून तिच्या घरी मला जाऊन, मावशींच्या घरी जाऊन, त्यांच्या घरी जाऊन मला त्यांना मदत करायची होती. त्यांनी काहीतरी बेत ठेवला होता, तर तेवढं सगळा स्वयंपाक करायचं म्हणून त्यांना मला जाऊन मदत करायची होती आणि त्यांना माझ्या हातचं ते आवडतं म्हणून मी मग मी त्यांच्या घरी खा म्हणजे बघा ना, माझ्याकडे गाडी पण नव्हती, गाडी पण नसल्यामुळे मला वेळेवर रिक्षा मिळाली काय, मी त्यांच्या घरी पोहोचले काय, तिथून मग मी ते सगळं बनवलं काय, त्यांच्याकडून मग तिथूनही रिक्षा मला एक दोन तीन मिनटापर्यंत नाही म्हणजे लगेच मला मिळाली काय, मग परत घरापर्यंत आली काय, परत पारायणाला अंघोळ करून बसले मी. बापरे, म्हणजे तो अनुभव माझा इतका सुंदर अनुभव आहे ना, मी काहीच मी तर विसरूच शकत नाही. इतका छान माझा तो अनुभव आहे पहिल्याच दत्त जयंतीचा. त्यामुळे दत्त महाराज माझ्याकडनं करून घेतात आणि तेच आहेत सगळं करून घेणारे. त्यामुळे काही घाबरू नका हो, माझ्यासारखी <laughs> मी काय म्हणेल, माझ्यासारखी जर करू शकते तर तुम्ही तर खूपच भारी आहात. तर चला ह्या पद्धतीने मी हा ह्या व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ खूप मोठा केला तुम्हाला माझा अनुभव आणि ह्या सगळ्या गोष्टी सांगता सांगता, पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत म्हणून मी सांगाय सांगायचा प्रयत्न केला. परत भेटूया. श्री swami samarth.